तर सीधं गेलं तर जाऊ आपण
आम्ही पण फिरायला झालोय असं वाटतं इकडे.
आजच्या गावात, कारण की आपल्या महाराष्ट्रात आता कधी काय होईल काही सांगता येत नाही. पुणेकरांचं अर्ध आयुष्य बहुतेक याच्यातच जातं. टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास लाईफ जगायची, शेवटी काहीच जाणार नाही बरं सोबत. शुभ सकाळ मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे 7:30, 7:30 7:45 झालेले आहे आणि आता मी निघालेलो आहो प्रवास माझा नवसाचा पूर्ण करायला, म्हणजेच नाशिकच्या दिशेने. आणि रात्री इथे थांबलो होतो, सावंत होमस्टे म्हणून होता आणि खरंच काका काकू खूप छान आहेत. नक्की तुम्ही व्हिजिट करा आले तर. भक्तनिवासपासून जवळच आहे. चला काकू येतो. हो हो चला काका. हो. तर भक्तनिवासपासून यांचा होमस्टे खूपच जवळ आहे. तसं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर कोकणातली एक सुंदर सकाळ. तर हे भक्तनिवास आहे आणि भक्तनिवासपासून थोडं समोर जाऊन राईट घेतलं की सावंत होमस्टे. तुम्ही गुगल पण करू शकता, गुगल मॅपवर पण दिलेलं आहे. तसं तर इथे भरपूर होमस्टे आहेत, त्यानंतर हॉटेल्स पण आहेत आणि सिमिलर रेंजमध्ये आहेत. मंदिराजवळ पण आहेत भरपूर, भक्तनिवास पण आहे. पण भक्तनिवाससाठी तुम्हाला ॲटलिस्ट 4 ते 5 दिवसाआधी बुकिंग करावं लागते. ते ऑनलाईन जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर सीधं गेलं तर जाऊ आपण निवली आणि इकडे गेलो तर आपण जाऊ जयगड. तर आपण जयगड मार्गे जाणार आहोत, कारण की निवली मार्गे गेलं तर मुंबई गोवा हायवे लागतो आपल्याला आणि तो रस्ता खूप घाण आहे. परवा दिवशी म्हणजे येते टाईम प्रचिती झालेली आहे. प्रवास माझा नवसाचा हे जे टायटल आहे ते एका माझ्या इंस्टाग्राम फॉलोअरनी मला सजेस्ट केलेलं आहे, कारण की त्याला माहिती होतं मी कसा हा प्रवास कंप्लीट केलेला आहे. तर त्यामुळे त्यांनी मला हे कॅप्शन सुचवलं, प्रवास माझा नवसाचा. तर तोच आज आपण पूर्ण करतो आहे नाशिकला जाऊन आता. So thank you so much, असा अफलातून जो शीर्षक आहे तो सुचवला मला. तर आता आपण कोस्टल राईड करणार आहे आज जयगडपर्यंत. Then माहिती नाही पुढे रस्ता कसा आहे, मी विचारलं चांगला आहे म्हणे. आता प्रॉब्लेम हा झाला आहे का पेट्रोलच्या 2 ते 3च टेंडर आलेलं आहे आणि आधी मला पेट्रोल टाकावं लागणार आहे. तर राम राम यूट्यूब, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आपण निघालेलो आहोत नाशिकच्या दिशेने. पण आज आपण रूट थोडा चेंज केलेला आहे. आज आपण प्रॉपर कोस्टल रोडनी जयगड, त्यानंतर गुहेगार, तिथपर्यंत आपण कोस्टल राईड करू. तिथून पुढे आपण जाऊया चिपळूण, आजीचं चिपळूण, नवरा माझ्या नवसाच्या मूवीमधल्या आजीचं चिपळूण, आपलं नाही. आणि तिथून पुढे मग आपण जाऊ पुण्याला, वाया महाड, वाया भोळघाट, भोळ भोळ नाही भोरघाट आणि मग नाशिक. कारण की दिवाळीत पुण्यात जायची मजाच काही वेगळी असते, कारण की पुण्यात ट्रॅफिक नसते, पुणेकरच शिल्लक असतात पुण्यात, नॉन पुणेकर आपापल्या गावी गेलेले असतात, चाकरमानी बिचारे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुचरणाची गोडी, मोहमाया बंधन सोडी, बंधन सोडी. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. सकाळी सकाळी भजन म्हणायला खूप भारी वाटते. एक वेगळीच नाळ आहे जी जोडल्या गेलेली आहे भक्तिगीतांसोबत, भजनांसोबत किंवा गवळणीसोबत. माझी खास गवळण. वा, सकाळी सकाळी समुद्र, इथे पॅरासेलिंग होतं वाटते. तर कोस्टल राईड करायचा हा अनुभव आहे. इथे कॉटेज पण आहेत.
तर एक वेगळीच नाळ जोडल्या गेलेली आहे भक्तिगीतांसोबत, भजनांसोबत किंवा गवळणीसोबत. आणि माझी जी फेवरेट गवळण आहे ती किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती शोभून दिसती राधा गवळ्याची सुंदर. जयगड राहिलेला आहे 2 किलोमीटर आणि जयगडवरनं आपण घेणार आहोत फेरी बोट. आज आपली यशवंती बोटीतून प्रवास करणार आहे. नेहमी ती मला प्रवास घडवते, आज मी तिला प्रवास घडवणार आहे. तर अशक्य सुंदर असा कोकण आणि हा कोस्टल रोड ज्यावरून आपण राईड करतोय. ॲक्च्युली मी निवडी मार्गे जाणार होतो, पण मी म्हटलं यार हा अनुभव पुन्हा घेता येणार नाही आपल्याला. तर म्हटलं जर संधी मिळालेली आहे तर तिचं सोनं केलेलंच बरं. त्यामुळे मग मी सकाळी 7ला निघालो. 7 म्हणता म्हणता 8च वाजून गेले, कारण की सावंत काका आणि काकू त्यांच्यासोबत बोलणं चालूच होतं, गप्पा काही संपतच नव्हत्या. इवन काकू म्हणाल्या की तू निघ म्हणे पुढे, कारण की तुला उशीर होईल म्हणे, काकांच्या काही गप्पा संपणार नाही म्हणे. मग काकांना बाय बाय केलं, काकूंना बाय बाय केलं आणि निघालो. नाहीतर मला तरी वाटतं की गप्पा संपल्याच नसत्या. खूप छान कपल आहे ते. मी काल पण गेलो तर त्यांनी असं ट्रीट नाही केलं की चला हा एखादा टुरिस्ट आहे बाहेरून आलेला, काहीच नाही. एखाद्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे त्यांनी ट्रीट केलं. गेल्या गेल्या मला चहा दिलं, पाणी दिला, इवन तो त्याचे पैसेसुद्धा नाही घेतले त्यांनी माझ्याकडून. आणि तसं तर त्यांचं ऑफ सीझनमध्ये ते 1500 रुपये घेतात आणि सीझनमध्ये काही 2000 रुपये घेतात रूमचे. आता सिंगल पर्सन असल्यावर तुम्हाला ते प्राईस थोडी जास्त वाटेल, पण एका रूममध्ये 4 जण आरामशीर राहतात, कारण की डबल बेड देतात ते, 2 डबल बेड असतात आणि नीट क्लीन हायजीन सर्व मेंटेन होतं एकदम घरच्याप्रमाणे. तर माझ्याकडून फक्त 800 रुपये घेतले, त्यात मी चहा, काल पण चहा झाला, आज पण चहा झाला आणि पाण्याची बॉटल्स पण घेतल्या मी त्यांच्याकडून. पण त्यांनी माझ्याकडून 1 रुपयेसुद्धा एक्स्ट्रा घेतला नाही. मी जेव्हा त्यांना कॉल केला होता तर ते म्हणे की 1500 रुपये लागतील म्हणे, तुम्ही एक जण राहा की 2 जण राहा. म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं.
मी 1500 रुपये देणार होतो, पण मग ते म्हणाले नाही म्हणे लाईट नव्हती, हे नव्हतं. पण लाईट नसूनसुद्धा त्यांनी रात्रभर जनरेटर चालू ठेवलं. असं वाटू नाही दिलं की लाईट नाही आहे म्हणून. मी सर्व डिव्हाइस चार्ज केले. इथे विचारावं लागेल. जेटीला जायला, जेटी जेटी जयगड जेटी.
इकडे वाटतं आम्ही पण फिरायला झालोय असं वाटतं इकडे.
सरळ आहे का? ओके. जयगड जेटी, जेटी जेटी खाली जायचं का?
किल्ला सरळ खाली जायला पाहिजे.
ओके ओके.
इकडे किल्ला आला.
अच्छा, इथे जयगड किल्ला पण आहे, पण आज आपल्याकडे टाईम नाही आहे जास्त. ओ, असा पाय ट्विस्ट होण्याची भीती असते. आता पडता पडता वाचलोय. तर कुठे पैसे नाही बघावं लागत, कुठे नातं जपावं लागते. आणि अशी आपुलकीची माणसं आहे ना, घराच्या बाहेर निघाल्यावर आपल्याला माहीत पडतात की आहेत, तर कुठे कुठे लुटायलाच बसलेली आहे. त्या दिवशी पण रात्री मी जेव्हा स्टे घेतला निवळीला, तर माझ्याकडून एक नॉमिनल चार्ज घेतला 800 रुपये, आणि तिथे जेवण केलं होतं तर 200 रुपये लागले. कालसुद्धा मी जेवण केलं संध्याकाळी. हां, तर सावंत काका काकूंकडे जेवायला भेटत नाही, तर तुम्हाला बाहेर जेवावं लागेल. पण गणपतीपुळेमध्ये खूप सारे हॉटेल्स आहेत. तर मी जेवण केलं बाहेर, तर मला 190 रुपये म्हणजेच 200 रुपये लागले आणि 800 रुपये काका काकूंनी घेतले, जवळपास 1000 रुपये. तर ठीक आहे, वर्थ it आहे. आणि मला यायला लागलं नाशिक ते गणपतीपुळे जे पेट्रोल लागलं आहे ते 1300 रुपयाचं लागलेलं आहे. सेम आता जाताना सुद्धा लागणार आहे, कारण की डिस्टन्स तेवढंच होणार आहे, काही डिस्टन्समध्ये कटौती नाही आहे, उलट 30 किलोमीटर वाढत आहे, कारण की वाया पुणे चाललो आहे. बापो, अच्छा गावात. तर जेटी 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 जेटी, इथनं जेटीवर आता तिकीट कुठे काढतात माहिती नाही, बहुतेक इकडनंच असेल. हां, ती आली ना, बरोबर टाइमशीर पोचलोय.
एक बाईक.
बाईकचा नंबर काय सर?
MH 29.
आणि एकटे जात तुम्ही, सिंगल आहात ना सर?
सिंगल.
80 रुपये द्या.
किती वेळ आहे?
9ला निघेल.
9ला निघेल. आणि कितीला पोहोचेल तिथे?
बरोबर एक 15 मिनटं जात निघाल की इथनं 9:15पर्यंत पोहोचाल तुम्ही.
पोहोचून जाईल का? चालेल. तर 80 रुपये तिकीट आहे, त्यात 40 रुपये बाईकचे आणि 40 रुपये आपले चालकासह. जयगड तवसाळ फेरीबोट सेवा. Okay, let's go. तर फेरीच्या आतमध्ये आलेलो आहो आणि पाठीमागे यशवंतीला पार्क केलेला आहे आणि काही अशा प्रकारे आहे. वरती कॅप्टन बसतात आणि आता इथून निघायचं आहे आणि एक शॉर्ट राईड राहणार आहे, एक 15 ते 20 मिनटाची. ही राईड नाही म्हणता येईल, फेरी म्हणजे शॉर्ट फेरी राहणार आहे ही. तर पहिल्यांदा कोकणात आलो आणि फक्त या गोष्टीसाठी हा रूट निवडला की हा अनुभव घेता येईल म्हणून. तर चला एन्जॉय करूया आता. चलो, ब्रेक मारला का रे? हँडब्रेक मारून दे. हा, हँडब्रेक मारला म्हणे. चलो निकलो. तर मजा आली. या 15 मिनटासाठी मी I think 30 ते 40 किलोमीटरचा प्रवास जास्त करतो आहे, पण वर्थ it आहे. परवा दिवशी म्हणजेच येते वेळेस नाशिक ते गणपतीपुळे जो अनुभव आलेला आहे रात्रीचा, रात्रीचा नाही म्हणता येईल पण इव्हनिंगचा, तर खूप थरारक आणि भयानक असा अनुभव होता.
पण त्यामधून एक गोष्ट शिकायला मिळालेली आहे की जेव्हा पण तुम्ही अननोन ठिकाणी किंवा अननोन टेरिटरीमध्ये प्रवास करणार आहात तर जायच्या आधी वेदर फोरकास्ट बघून घ्या, कारण की आपल्या महाराष्ट्रात आता कधी काय होईल काही सांगता येत नाही. उन्हाळ्यात पाऊस येतो, पावसाळ्यात ऊन पडते, हिवाळ्यात पाऊस येतो. तर वेदर फोरकास्ट बघून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर निघण्याचा प्रयत्न करा, 5-5:30ला, आणि इव्हनिंगला 6-6:30ला जर तुम्ही डेस्टिनेशनला पोहोचलात तर बरं, नाही पोहोचला तर आजूबाजूला जे काही हॉटेल, होमस्टे, लॉज जे मिळेल तिथे स्टे करून घ्यायचा. शक्यतो अवॉइड करायचं रात्री प्रवास करायचा. जर तुम्ही हायवेने असाल तर वेल अँड गुड, पण जर अशा एरियात येत आहात तर शक्यतो संध्याकाळचा प्रवास टाळा. इवन तो माझ्या एका मित्राने मला DM केलं इंस्टाग्रामवर की बेटा कोकण रात्रीचं सेफ नाही, तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. मला तर अनुभव आलेला आहे, पण तुम्ही कधी असा अनुभव घेऊ नका, कारण की तो अनुभव खूपच खरंच भयानक होता. एनिवे, सर्व गोष्टींचा जोपर्यंत आपल्या मराठीत म्हण आहे, जोपर्यंत पायाला ठेस लागत नाही ना, म्हण नाही म्हणता येईल पण एक वाक्य म्हटलं जाते की जोपर्यंत पायाला ठेच लागत नाही तोपर्यंत माणूस खाली पाहून चालायला शिकत नाही. तर आता ती ठेच लागलेली आहे, तर इथून पुढे ही गोष्ट लक्षात ठेवणार मी राईड करताना. वेळ झाली आहे दुपारचे 12 वाजून समथिंग समथिंग मिनिट्स आणि मी पोचलो आहे पोलादपूरला. चिपळूण खेड क्रॉस करून पोलादपूरला आहे आणि 17 ते 18 किलोमीटर महाड राहिलेला आहे. महाडून आपण राईट घेऊ आणि वाया भोर आपण जाऊ पुण्याला. पुणे इथून राहिलेलं आहे 130 किलोमीटर. Then आपण नाशिकच्या दिशेने जाऊ. तर असा काही प्लॅन होता आजचा आपला. तर पुणेकडून जायचं जे कारण आहे ते असं आहे की त्या दिवशी ज्या रूटने आलो मी, कसारा, इगतपुरी, कर्जत, तर तो रस्ता थोडा खराब पण होता आणि गुगल काकू कुठून पण आपल्याला टाकते, इकडून चल तिकडून चल. जर तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजून जाईल की मी कुठून कुठून गाडी आणली. फुल ऑफरोडिंग केली होती त्या दिवशी. तर संध्याकाळी आपल्याला ते करायचं नाही आहे, तर त्यापेक्षा बेस्ट राहील की आपण पुणे नाशिक जाऊ.
वाया पुणे नाशिक जाणं म्हटलं तर थोडं लाँग डिस्टन्स पडेल आपल्याला, म्हणजे डिस्टन्स आपल्याला थोडं जास्त पडेल. पण त्याचा फायदा असा की तो रोड माहिती आहे, याआधी पण त्या रूटनी प्रवास केलेला आहे, तर थोडाफार अंधार पण झाला तर काही टेन्शन नाही, कारण की तो वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे. तर महाड क्रॉस करून आपण भोरच्या दिशेने चाललेलो आहोत. जेवण केलेलं आहे मस्त दाबून, धाब्यावर थांबलो होतो. एक दाल तडका, तंदुरी रोटी, मस्तपैकी पोट भरलेलं आहे. आणि आता भोर then Pune. Mobile इतका गरम येतो की काम पण नाही करत आहे आणि खरंच गरमी पण भरपूर आहे आणि मोबाईल पण माझा जुना होत आलेला आहे. 3.5-4 वर्ष झाले, किती वापरणार त्याला आणखी, तरीसुद्धा त्यालाच वापरतो आहे. पण आपण न्यू इयरला नवीन मोबाईल घेऊ. आयफोन घ्यायची इच्छा आहे पण मला वापरता येत नाही, म्हणून मग मी म्हटलं कशाला तेवढा पैसे वेस्ट करायचे, ज्या गोष्टीची गरज नाही त्यामध्ये पैसे घालून काही फायदा नाही. If you don't need, don't buy. तसा पण माझ्याकडे एक एक्स्ट्रा मोबाईल आहे जो की सॅमसंगचा A14 आहे, तर त्यामध्ये आणखी मी सिम नाही टाकलेला आहे, तर तो यूज करतो मी. जे गोप्रोमध्ये शूट केलेलं फुटेज आहे, कारण मी लॅपटॉप कॅरी करत नाही राईडवर असताना, तर मी यामधलं फुटेज त्यामध्ये ट्रान्सफर करून घेतो आणि घरी गेल्यावर मग तो डाटा PCमध्ये घेऊन किंवा लॅपटॉपमध्ये घेऊन एडिट करतो, कारण की लॅपटॉप कॅरी करणं त्याला मग तेवढंच जपून हँडल करावं लागतं. तर मला सजेस्ट करा की मी कुठला मोबाईल घेतला पाहिजे. माझं बजेट एक 25 ते 30 हजार, मी त्यावरती जात नाही, कारण की इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे, त्यामध्ये पैसे जास्त गुंतवलेलं बरं नाही. तर वेळ झाली आहे 3:45 आणि मी पोचलेलो आहो कामथडीला, जे की पुणे सातारा रोडवर आहे. भोर क्रॉस केलं आणि आता मी लागलेलो आहो पुणे पुणे सातारा हायवेला. तर असा काही आजचा प्रवास चालू आहे. पुणेकरांचं अर्ध आयुष्य बहुतेक याच्यातच जाते. किती लांबच लांब लाईन लागलेली आहे बघा. 6 वाजून गेलेले आहेत आणि मी आता आहे चाकणमध्ये. पुणे क्रॉस करून बाहेर आलेलो आहो. ॲक्च्युली पुण्यात गेलो नव्हतो, कात्रजहून रिंग रोड येतो जो की वाया हिंजेवाडी, भोसरी, then Chakan, तर तो रोड घेतला होता.
आणि माझा आज अंदाजा चुकला. मला वाटलं होतं की नॉन पुणेकर आता दिवाळीनिमित्त गावाला गेले असतील तर ट्रॅफिक नसेल, पण तसं काही नाही झालं. भरपूर ट्रॅफिक आहे पुण्यामध्ये. तर गाडीला ऑक्सलाईट लावण्याचे फायदे असे असतात, जर लाईट बंद केलं तर काहीच दिसत नाही, असा काही उजेड पडतो. तर असा काही फ्लो आहे आणि खरंच रात्रीची राईड करायला मजा येत आहे. वेळ झाली आहे 8 आणि नाशिक राहिला आहे 82 किलोमीटर. तेरे जितने है भाई वक्त का चलन देंगे, छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे. जिनको अपना कहता है कब ये तेरे साथी है, कब्र है तेरी मंजिल और ये बराती है. ला के कब्र में तुझको मुर्दा पाक डालेंगे, अपने हाथों से तेरे मुंह पे खाद डालेंगे. धन जमीन जर जेवर कुछ ना साथ जाएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास लाईफ जगायची. शेवटी काहीच जाणार नाही बरं सोबत. जन्म घेताना मूठ बांधून जन्म घेतला होता, पण जाताना मूठ पण नाही बांधू शकत. शेवटी 1 रुपयाचा ठोकळा तुमच्या माथ्यावर लावला जातो आणि तो पण तुमच्यासोबत जात नाही. 9 वाजून गेलेले आहेत आणि आपण पोहोचलेलो आहोत कुंभनगरी म्हणजेच नाशिकला. तर असा झाला आपला प्रवास माझा नवसाचा. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हाच नाही तर गणपतीपुळे सिरीजचे माझा डचा ड होतो तेवढा ॲडजस्ट करून घ्या. तर गणपतीपुळे सिरीजचे तिन्ही व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि कुठे जायचं, पुढचा व्हिडिओ कुठला तुम्हाला बघायला आवडेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आज्ञा असावी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. विचारायचं आपण यांना. सर, हेल्मेट कंपल्सरी नाही का? हा, हेल्मेट.